मराठी रंगभूमीवर आपण दरवेळी काहीतरी वेगळं पाहत आलोय. आता तर पहिल्यांदा नाट्यसृष्टीत AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येणार आहे आणि हा वापर आपल्या मराठी नाटकात होणार आहे. या नाटकाचं नाव आहे आजीबाई जोरात. या नाटकात nirmiti sawant, pushkar kshotri, मुग्धा आणि अभिनय बेर्डे या मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. लवकरच हे नाटक रंगभूमीवर येणार आहे आणि या नाटकाच्या निमित्ताने या संपूर्ण टीमशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांच्याकडे आपण जाणार आहोत. श्रेयस, पहिल्यांदाच आपल्या मराठी नाट्यसृष्टीमध्ये AI टेक्नॉलॉजीचा वापर केला जाणार आहे आणि या AI टेक्नॉलॉजीचा वापर करून नेमकं कशा प्रकारे हे नाटक रंगवलं जाणार आहे?
खऱ्या अर्थानं आपण बघतो तर nirmiti sawant, अभिनय बेर्डे, क्षितिज पटवर्धन, लिखित दिग्दर्शित pushkar kshotri त्याच्यात आहे आणि AI टेक्नॉलॉजीचा पहिला वहिला वापर कुठल्याही मराठी म्हणजे कुठल्याही हिंदी रंगभूमीवर कधी झाला नाही, जो मराठीत होताना आपल्याला दिसतोय. मराठीत आता AI टेक्नॉलॉजीचा वापर करून मराठी रंगभूमीवर हे नवीन नाटक आजीबाई जोरात नावाचं येतं आहे. कॅनडामध्ये ह्याची सगळी AI technology झाली आहे आणि ती कदाचित 30 तारखेला, येत्या 30 तारखेला लोकांना दिसणार की AIचा वापर तरी कसा केला गेला आहे. नाटकात मध्ये मध्ये स्क्रीन्स येतील, स्क्रीन्समध्ये AI technology दाखवली जाईल, कलाकारांचे खऱ्या अर्थानं कटआउट्स पण दाखवले जातील. हे महाबाल नाट्य आहे प्राची, त्यामुळे बाल लोकांना म्हणजेच लहानग्या मित्रांसाठी समरच्या वेकेशनमध्ये खऱ्या अर्थानं एक मोठी पर्वणी म्हणजे हे नाटक ठरणार आहे हे आपल्याला म्हणावंच लागेल. पण बहुधा कुठल्याही भाषेच्या रंगभूमीवर कधी झाली नाही गोष्ट, ती म्हणजे बहुधा पहिल्यांदा AI technology Marathi रंगभूमीवर वापरली जाणार आहे आणि ही सगळ्यात मोठी आणि गर्वाची गोष्ट मराठी रंगभूमीसाठी प्राची.
नक्की श्रेयस, तर AI बाबत खरं तर लहान मुलांमध्ये क्रेज वाढत चाललाय आणि त्यातच आता या मराठी नाटकामध्ये जर AI टेक्नॉलॉजीचा वापर केला जाणार असेल तर बच्चे कंपनीचा नक्कीच या नाटकाकडे ओघ वाढताना दिसेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.